नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मुगाचे लाडू आणि त्या मुगाचे लाडू करण्यासाठी ही आपण मुगाची डाळ घेतली. इथे दोन वाट्या ही डाळ आहे, ती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यापासून आपल्याला लाडू तयार करायचे. आधी ही डाळ आहे ती थोडी मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची, त्यानंतर मंद क-, गॅस सिम करून त्यानंतर आपल्याला ती भाजायची आहे. कितपत भाजायची हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही कोकणची स्पेशालिटी आहे. मुगाचे लाडू खूप पौष्टिक असतात, तुम्ही नक्की बघा. तुम्ही पाहू शकता आता मी ही मीडियम फ्लेमवरती इतपत ही डाळ अशी भाजून घेतली आहे. कलर एवढा असा, अ, थोडासा लालसर झाला की आता आपल्याला ही सा-, छान सिम असा गॅस करून त्याच्यावरती आपल्याला, अ, आणखी छान भाजून घ्यायची आहे ही डाळ. ती किती लाल करायची आहे किंवा किती भाजून घ्यायची आहे मी तुम्हाला दाखवते. आज आपण फक्त डाळ भाजून त्याचे प-, हे पीठ तयार करून ठेवणार आहोत मुगाचं आणि त्यापासून आपल्याला मग तीन प्रकारचे लाडू करता येतात. तुम्ही हा नक्की व्हिडिओ, अ, पहा आणि लाईक शेअर करा. तुम्ही पाहू शकता आधी हाय फ्लेमवरती, अ, हाय मीडियम फ्लेमवरती आपण ही डाळ भाजायला सुरुवात केली होती. त्यानंतर थोडी लाल झाली की त्यानंतर गॅस आपण बारीक केली, सिम केला आणि त्या सिम गॅसवरती ही अशी लालसर होईपर्यंत आपण ही डाळ भाजली आहे आणि ही अशीच भाजायची आपल्याला, यापेक्षा जास्त आपल्याला भाजायची नाही आहे ती, नाहीतर मग ती, अ, हे करपणार आणि त्याचे लाडू आहेत ते थोडेसे क-, कडू असे लागतात आपल्याला चवीला. त्यामुळे ही एव-, इतपत लाल होईपर्यंतच आपल्याला ही डाळ भाजायची आणि मिक्सरला घरीच आपल्याला ही बारीक करायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली डाळ पूर्णपणे थंड झाली आहे. आपण आता ती मिक्सरला लावून घेऊयात. आपण डाळ मिक्सरला लावून घेतली होती, ते छान दोन वेळा चाळणीने चाळली आहे. आता आपलं पीठ तयार आहे. हे दोन तीन महिने अगदी सहज टिकतं. तुम्ही केव्हाही लाडू करू शकता. तुम्ही नक्की ट्राय करा.